नमस्कार मित्रांनो, जीवनामध्ये खरी हार तेव्हा नसते जेव्हा आपण हरलेले नसतो. जीवनामध्ये खरी हार तेव्हा असते जेव्हा आपण प्रयत्नच करणं सोडून देतो आणि सर्व काही संपलेलं आहे ज्यावेळेला आपल्याला असे वाटते ना, तेव्हा प्रयत्न करणे सोडून देण्याच्या ऐवजी तेव्हा ज्यावेळेला उठून पूर्ण उत्साहाने कामाला लागणे हीच खरी आपली जीत असते. चला तर मित्रांनो, मी तुम्हाला आज अशीच एक सुंदर छोटीशी गोष्ट सांगणार आहे. राजेश नावाचा एक तरुण असतो. त्याच्या जीवनामध्ये स्वप्न असते की आपल्याला खूप मोठा व्यावसायिक व्हायचे आहे आणि तो त्या परीनं सुरुवातही करतो. मजल दर मजल मजल दर मजल आपल्या जीवनामध्ये तो एक एक पायरी चढत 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 तो एका जीवनात अशा वेळी येतो की त्यानं जीवनामध्ये एक स्वतःचा एम्पायर उभा केलेला असतो. जीवनामध्ये आपला एक स्वतःचा व्यवसाय उभा केलेला असतो. असे वाटते की आता तो जिंकलेला आहे, लोकांच्या नजरा त्याच्यावरतीच असतात. पण काही चुकीच्या निर्णयामुळे, काही लोकांच्या विश्वासघातामुळे त्याने जो उभा केलेला व्यवसाय असतो तो काही दिवसामध्येच कोलमडायला लागतो आणि तो परत जमिनीवरती येतो. ज्यानं आयुष्यामध्ये खूप मोठं उंच उडान घेतली होती तो व्यक्ती परत खालच्या पायरीला आल्यानंतर आपल्याकडे लोकांना तेवढंच पाहिजे बोलण्यासाठी. लोक परत त्याला बोलायला लागतात, लोक परत त्याला म्हणतात की तुझ्याने होऊ शकत नाही, चल तू हा नाद सोडून दे आणि काहीतरी चांगलं काम कर, कुठेतरी नोकरी कर. त्याचं मन खूप दुखतं, त्याला बोलण्याचा खूप सारा त्रास होतो. पण त्या त्रासामध्ये तो बसल्यानंतर तो विचार करतो की नाही, मी लाख वेळा जरी हरलो, मी हजार वेळा जरी हरलो तरीही मी माझा प्रयत्न करणं सोडणार नाही. मला जीवनामध्ये माझे स्वप्न पूर्ण करणे म्हणजे करणेच आहे. आणि तो परत मित्रांनो आपल्या आणखी स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी मेहनत करायला तयार होतो. तो जिद्दीने उठतो, पाठीमागच्या चुका पुसून काढतो आणि नवीन उत्साहाने कामाला सुरुवात करतो. आणि असेच काही दिवस गेल्यानंतर परत त्याच्या जीवनामध्ये तो क्षण येतो, त्याला जे पाहिजे असतं ते त्यानं उभं केलं असतं. त्याने खूप मोठा व्यवसाय उभा करतो आणि त्या व्यवसायाच्या माध्यमातून आजूबाजूच्या खूप तरुणांना तो रोजगार देतो. आजूबाजूच्या एरियामध्ये त्याचं खूप नाव मोठं होतं आणि लोक त्याला ओळखायला लागतात, लोक त्याच्या नावाने टाळी वाजवायला लागतात, लोक त्याला बघून उभे राहतात आणि त्याला नमस्कार करतात. तर ही होती मित्रांनो त्या राजेशची गोष्ट. याच्यातून तात्पर्य सांगायची एकच गोष्ट आहे की जीवनात खरी हार तेव्हा नसते जेव्हा आपण हरलेले असतो. जीवनात खरी हार तेव्हा असते जेव्हा आपण प्रयत्नच करणं सोडून देतो. पण खरी जीत तेव्हाच असते जेव्हा सर्व काही संपले आहे, जेव्हा असे वाटते की आता आयुष्यामध्ये कुठलाच पर्याय शिल्लक नाही, तेव्हा उठून उभे राहून आपल्या ध्येयाच्या दिशेने जाणं हीच सर्वात मोठी जीत असते. तर मित्रांनो, ही गोष्ट जर तुम्हाला आवडली असेल तर या चॅनलला, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आणि बघायला भेटतील. तोपर्यंत नमस्कार.